नमस्कार, माझे नाव तेजस्विनी रघुनंदन चौरे. मी आता सातवीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इर्ला, तालुका जिल्हा धाराशिव आहे. मी नाचा रे नाचा हा बालकविता संग्रह वाचला आहे. या बालकविता संग्रहाचे ज्येष्ठ कवी पंडित कांबळे यांनी लिहिला आहे. या बालकविता संग्रहामध्ये एकूण बावीस कविता आहेत. त्यापैकी मला नवा मित्र ही कविता आवडली आहे. ती मी आज आपणासमोर सादर करीत आहे. नवा मित्र नवे जग घेऊन आला नवा वेग, वाचू लिहा खेळू बघा, करता येते मजाच मजा. गाणी गोष्टी गप्पा गप्पा गेम, रोज असते तसेच सेम. इंटरनेट वर्ल्ड वेट येतो तो तो येतो ते तो जगाच वेग. नव्या जगाची नवी ओळख, संगणकाशी नाती जोड. नव्या जगाची नवी ओळख, संगणकाशी नाती जोड, संगणकाशी नाती जोड. धन्यवाद.